नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जी प्रश्नपत्रिका बघत आहोत ती इयत्ता पाचवीची आहे. पाचवीमध्ये आपल्याला इंग्लिश आणि बुद्धिमत्ता या संचातील दोन हजार चोवीस महात्मा फुले प्रज्ञाशोध परीक्षेच्या अनुषंगाने असणारे काही प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण इंग्लिशच्या प्रश्नांपासून सुरुवात करू. यानंतर आपण वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका सोडवून तुम्हालाही त्याचा सराव करून घेणार आहोत. ठीक आहे, तुम्हाला त्याचा सराव करायला मिळेल. आता तुमच्यासमोर स्क्रीनवर जो प्रश्न आहे त्याचं तुम्ही उत्तर स्वतः शोधायचे. तुम्हाला तोपर्यंत वेळ मिळतोय आणि यानुसार आता मी प्रश्न वाचतो, तोपर्यंत तुम्हाला जर स्वतः शोधायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा. पहिला प्रश्न आपण बघत आहोत. Find out the odd word out having different pronunciation of letter G. म्हणजे जी या लेटरचं वेगळं प्रोनाऊन्सिएशन असणारा शब्द शोधायचा आहे. ठीक आहे, ऑडमॅन आउट आहे त्याचा प्रश्न आहे. ग्रेट याचा जो उच्चार आहे तो आहे ग्रेट पहिल्या याचा. ग्रेट म्हणजे त्याच्यामध्ये पण पुन्हा उच्चार होतोय जीचा. ठीक आहे, त्यानंतर याच्यामध्ये जो उच्चार होतोय गोवावा. ओके, आणि ग्रँड, ग्रँडमध्ये सुद्धा उच्चार होतो ग, म्हणजे सगळीकडे जो उच्चार होत आहे तो गचा होत आहे. त्या उलट चौथा पर्याय जो आहे, चौथा पर्याय तुम्ही जर व्यवस्थित बघितला तर जी याचा उच्चार जेंटल असा होतो. जेंटलमध्ये उच्चार होतो ज, म्हणजे यामध्ये वेगळा शब्द आहे जेंटल. आले लक्षात? वेगळा शब्द कोणता आहे? जेंटल. ओके, चला तुमचं उत्तर आलं असेल, तुम्ही चेक करा, असेल तर खाली कमेंटमध्ये टाका. आता आपण पुढचा प्रश्न बघू. आपल्यासमोर आता जो प्रश्न आहे तो दुसरा प्रश्न आहे, तो तुम्ही वाचायचा आहे, तुम्हाला झूम करूनही वाचता येईल. Fill the missing letter to find the word with given clue in your industrial capital is our industrial capital. म्हणजे काय, याच्यामध्ये योग्य शब्द शोधायचा आहे. फिल the missing letters, यात वगळलेले शब्द शोधा. कशासाठी? जे तुम्हाला पर्याय दिलेत, क्लू दिलेत त्यातून ती आपली इंडस्ट्रियल कॅपिटल आहे, म्हणजे आपली औद्योगिक राजधानी आहे. बघा बरं काय शब्द आहे. पहिला शब्द आहे त्याच्यामध्ये दिलेला एम, त्याच्यानंतर परत एक ब्लँक स्पेस आहे, नंतर आहे एम आणि नंतर ए आहे. याच्यामध्ये आपण एक एक पर्याय टाकून बघू. मुम एम, पहिल्या याच्यामध्ये बघा यू टाकून, यू टाकलाय, M U, okay M U, त्याच्यानंतर परत एम मुम, नंतर बी बी, नंतर आय आणि शेवटी ए. काय होतंय? मुंबई होतंय. ओके, म्हणजे हा पहिला पर्याय याच्यातून मुंबई होऊ शकतं, मुंबई. ओके, पहिला पर्याय हा जुळतो आहे. त्याच्यानंतरचं पुढचं बघू, समजा पुढचं टाकून बघू आता काय येतंय. तुम्ही बघा पुढचं काय येतंय, उत्तर तुम्हालाही काढायचं आहे, त्यात चेक करून बघा काय येतंय.
<clears throat> मग ब एम काय होतं? एम नंतर ए जर घेतला तर माम नाही. ओके, हे जुळणार नाही. ठीक आहे, नाही, हे होत नाही. म्हणजे याचा अर्थ हे सुद्धा ई पण होणार आहे. इंडस्ट्रीयल कॅपिटल हा शब्द आपल्याला लक्षात घ्यायला महत्त्वाचा आहे. म्हणजे औद्योगिक राजधानी. औद्योगिक राजधानी म्हणजे कोणती? मुंबईच. ओके, औद्योगिक राजधानी हे मुंबई हे शहर आहे आणि त्याचं स्पेलिंग आपण शोधलेलं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. आता आपल्या पुढे तिसरा प्रश्न आहे. आपण तिसऱ्या प्रश्नाचं बघत आहोत. तिसरा प्रश्न तुम्ही वाचायचा आहे. Choose the correct alternative to complete the list of thirty days. किती दिवस? थर्टी डेजची लिस्ट बघायची ऑफ मंथ्स. कॅलेंडर इयर म्हणजेच कॅलेंडर वर्षामधील तीस दिवसांचे महिने बघायचे. नोव्हेंबरचे दिवस किती असतात? तीस. नोव्हेंबरचे तीस. त्याच्यानंतर सप्टेंबरचे किती असतात? तीस. ओके, त्यानंतर जूनचे किती असतात? तीस. आता खाली आपल्याला जे चार ऑप्शन दिलेले आहेत यातले उत्तर आपल्याला शोधायचे. त्यामध्ये आपण बघणार आहोत काय आहे. ठीक आहे, बघा जुलै, जुलैला किती असतात? जुलैचे महिने जे आहेत ते एकतीस. ओके, जुलै असतो एकतीस दिवसांचा, हा चालणार आहे. Thirty first days, thirty one days. February it may be twenty eight or twenty nine, हा चालणार नाही. त्याच्यानंतर ऑक्टोबर हा सुद्धा ह्याच्यामध्ये आर्थिक वर्षाचं एंडिंग होतं, तो पण चालणार नाही. अर्धा आर्थिक वर्ष एकतीस दिवसांचा आहे. मग एप्रिल मात्र तीस दिवसांचा आहे. म्हणजेच ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एप्रिल. काय आहे? एप्रिल. तुम्ही हे सगळं उत्तर सुद्धा काढू शकता. परत प्रश्न बघा आणि सगळ्या ह्याचं उत्तर तुम्हाला काढता येईल. ओके, म्हणजे ह्या प्रश्नामध्ये दिलेलं होतं तीस दिवसांचा, एकतीस तीस दिवसांचा खालील यादीतील महिना शोधायचा. प्रश्न नीट समजून घ्या. चला पुढचा प्रश्न बघू. चौथा प्रश्न तुमच्यासमोर स्क्रीनवर आहे, तुम्हाला तो वाचता येईल. बघा चौथा प्रश्न वाचायचा आहे. Which of the following word does not rhyme with the other word? Which of the following word does not rhyme? प्रश्न काय म्हणतोय? डज not rhyme म्हणजे त्याचा रायमिंग वर्ड होत नाही, यमक जुळत नाही. मग कोणता आहे? प्रश्न सोपा आहे, तुम्ही उत्तर काढू शकता. स्पून, सून, क्राऊन, नून. यामध्ये आपण रायमिंग वर्ड्सचा व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं? शेवटच्या शब्दांकडे लक्ष द्या, यमक शेवटी जुळवला जातो. सूनचा जुळतोय ओ एन, स्पूनचा जुळतोय O N, O N, double O N, double O N, म्हणजे या तिघांचाही रायमिंग वर्ड जुळतो, याचा जुळत नाही. ओके, क्राऊन या शब्दाचा जुळत नाही. ठीक आहे, चला पुढचं बघू. पाचवा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. Choose the correct alternative योग्य अल्टरनेटिव्ह बघा. शेप, शेप्समध्ये शेप म्हणजे काय? शेप म्हणजे आकार. ओके, मग शेप्समध्ये तुम्हाला आकार बघायचे आहेत, तर शोधा त्याचे आकार कोणते आहेत. लेफ्ट, सर्क्युलर, नॅरो, ब्राईट. काय होईल बरं? पाचव्या प्रश्नाचं काय आहे? नॅरो म्हणजे काय? अरुंद. अरुंद म्हटल्यानंतर नाही. आता तुम्हाला जर तुमच्यासमोर वही आणि पेन असेल तर तुम्ही या शब्दाचा अर्थ लिहून घ्या. नॅरो म्हणजे अरुंद, हा आकार होत नाही. ओके, ब्राईट, ब्राईट म्हणजे काय? चमकदार, हाही शब्द लिहून घ्या. ब्राईट म्हणजे चमकदार, याचाही आकार होत नाही. लेफ्ट म्हणजे काय? डावा, हाही आकार नाही. पण सर्क्युलर, सर्क्युलर म्हणजे काय? वर्तुळाकृती. एखादी गोष्ट जेव्हा वर्तुळाकृती गोलाकार असते, सर्कलसारखी असते, कशी असते? सर्कल. मग सर्कलसारख्या असणाऱ्या आकृतीला सर्क्युलर म्हणतात. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पाच. आलंय लक्षात? आपण आत्ताच बघितलं, पर्याय क्रमांक पाच याचं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. सहावा प्रश्न तुमच्यासमोर स्क्रीनवर आहे. Pick up the pick out the proper related word. योग्य शब्द शोधायचा आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये योग्य शब्द कोणता आहे तो बघायचा आहे. बघा आता बहुतेक proper related word walking, running, cycling, climbing. ठीक आहे, म्हणजे ह्या सगळे हे कोणते आहेत सगळे? ह्या these are all actions. कशा आहेत? ॲक्शन्स आहेत. म्हणजे या ॲक्शन संदर्भातल्या, कृती संदर्भातल्या क्रिया आहेत. या सगळ्या पायाने केल्या जातात. मग पायाने केल्या जाणाऱ्या जर क्रिया असतील तर त्यात गुडघ्याचा उपयोग नाही. नीज, थाईज म्हणजे मांड्या, लिहून घ्या, शब्द लिहून घ्या. एल्बो, कोपर नाही. म्हणजे आपल्याला योग्य शब्द आहे याच्याचं उत्तर आहे लेग्स. काय उत्तर आहे? लेग्स. Okay, very good. चला, तुमचं उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ थांबवूनही शोधू शकता. व्हिडिओ पॉज करून तुम्हाला उत्तर शोधता येईल. ओके, चला पुढचा सातवा प्रश्न बघू. सातवा प्रश्न आहे fill in the blanks dash dash as well as snail. आता हा प्रश्न आहे कंपॅरिझनचा. कशाचा आहे? This is about comparison. Comparison म्हणजे काय? तुलना. कशाची आहे? तुलना. यामध्ये तुलना केलेली आहे. ठीक आहे, मग आता तुलना जर असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? तुलना असेल तर बघा, तुलना करून च्यासारखा, कशासारखा, कशासारखा होईल? प्रश्न वाचा, उत्तर तुम्हाला सापडेल. Fill in the blanks as dash dash snail. Snail कशी असते हो? गोगलगाय कशी असते? स्लो. मग क्विक असते का? नाही. क्विक म्हणजे जलद. लेझी आळशी नाही. बिझी, बिझी कोण असतं? बिझी असते मधमाशी. बिझी असते मधमाशी, बीज. ओके, म्हणजे इथं जो योग्य शब्द आहे तो आहे slow. What is the right answer? ते आहे स्लो. ओके, ठीक आहे. चला पुढचं बघू. पुढचा पॅरेग्राफ आहे तो तुम्ही वाचायचा आहे. पॅरेग्राफ वाचताना तुम्हाला <clears throat> त्याच्या खाली प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत आपल्याला.
बघा, आता पॅराग्राफ आहे आठ ते दहा, म्हणजे तीन प्रश्न आपल्याला सोडवायचे त्याच्यामध्ये. आठ ते दहासाठी आठवा, नववा आणि दहावा प्रश्न व्यवस्थित वाचत चला. ओके, चला आपण वाचून घेऊ. Read the following passage carefully and choose the correct alternative of answer. Bhairav was strong and stout. Bhairav was strong and stout. Strong म्हणजे ताकदवान, स्टाउट म्हणजे एकदम शक्तिशाली, मजबूत. Brownish white in colour, he look more attractive because of his innocence. Innocence म्हणजेच त्याचा जो प्रामाणिकपणा, त्याचं जे नैसर्गिक हे आहे त्याच्यानुसार तो निष्पाप दिसतो. He was very loyal to his master. तो त्याच्या मालकाशी खूप प्रामाणिक होता. In fact he lived and died for his master. तो त्याच्या मालकासाठीच जगणार आणि मरणार होता. ही एक फ्रेज आहे, he lived and died for his master. तो त्याच्या मालकासाठी जगतो आणि मरतो. His build was masculine म्हणजे काय, त्याचं शारीरिक बांधा जो होता तो मस्क्युलाइन होता, मजबूत होता. Robust. He was very kind and tolerant. तो दयाळू आणि सहनशील होता. He worked hard. तो कष्ट खूप करायचा. बट नेव्हर कंप्लेंट, पण तो तक्रार करत नव्हता. He used to used to eat whatever whatever मालक जे देतील तो ते खायचा. ओके, मालक जे देतील तो ते खायचा. His master gave his master gave जे मालक देतील ते. He slept standing all alone in a corner. Children would make toy to him. जर तो कोपऱ्यात उभा राहिला किंवा थांबला तर त्याचे मुलं त्याला, म्हणजे इतर मुलं त्याला खेळणं करायचे. He tied an empty tin to his tail. बघा, he tied an empty tin to his tail. आता इथं जो शब्द आला याने आपला अर्थच बदलून टाकला. टेल आहे, त्याला टेल आहे म्हणजे तो कोण आहे? तो प्राणी आहे शेपटीवाला. The tin made sound as Bhairav started running. तो पळायला लागला की आवाज यायचा टुन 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 थड थड. Children couldn't help laughing. मुलं हसत असायचे. मग आता बघा बरं काय आहे, कोण आहे, कशाबद्दल आहे हे सगळं. आठवा प्रश्न आहे, the whole description is about. हे सगळं डिस्क्रिप्शन कशाबद्दल आहे? जर तुम्ही व्यवस्थित वाचलं नाही तर तुमच्या लक्षात येणार नाही. तर टेल शब्द खूप महत्त्वाचा आहे. टेल म्हणजे शेपटी. Okay, the whole description is about donkey, monkey, horse की काय?
हॉर्स तो तर वेगवान वगैरे असेल, तो स्ट्रॉंग बिल्टअप नसेल. झेब्राचा नाही. मंकी माकड एवढा वेळ थांबणार नाही कोणीच बांधायला, म्हणजे स्टाउट, मालकाने जे दिलं तो खाणारा हा आहे गाढव. भैरव कोण आहे? गाढव. ओके, आठव्या प्रश्नाचं उत्तर पाहिलं आपण. Bhairav lived and dash dash for his master. He phrase होती, मी तुम्हाला वरती सांगितलं होतं, ही फ्रेज होती. ओके, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला परत आपण बघू, He lived and died his for master. बघा याच्यामध्ये lived and died for his master इथं इथं दिलेलं आहे. ओके, तिथं तो पर्याय दिलेला आहे, lived and died for his master. Okay, ठीक आहे. मग आता आपण खाली जाऊन उत्तर बघू आपलं. बघा बरं उत्तर काय होईल. Okay, Bhairav lived and died for his master म्हणजेच नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. Complete the statement selecting the correct option. म्हणजे याच्यामध्ये योग्य ऑप्शन शोधायचा होता. कंप्लेंट नाही, वेप्ट नाही, शाउटेड नाही. ओके, मालकासाठी जगायचा आणि मरायचा. ओके, पुढचं बघू दहावा प्रश्न. Find out the opposite of full from the passage. Full from the passage म्हणजे बघा बरं, अपोजिटसाठी, फुलसाठी काय अपोजिट बघायचं आता. फुलच्या विरुद्ध काय शब्द आहे? फुलच्या विरुद्ध काय? फुल म्हणजे काय हो? फुल म्हणजे भरलेलं. ओके, भरलेलं. मग याच्या उलट काय? रिकामं, एम्प्टी. लॉयल म्हणजे प्रामाणिक, विश्वासू. स्टाउट म्हणजे तो तर स्ट्रॉंग आणि मळ बळकट होईल, तो होणार नाही. रोबस्ट नाही. एम्प्टी, यस, फुलच्या विरुद्ध काय होईल? Empty. Okay, E M P T Y. Okay, empty हा शब्द त्याला योग्य आहे. पर्याय क्रमांक तीन. तुम्हाला उत्तर सापडलं असेल तर व्हेरी गुड. ओके, पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. बघा अकरावा प्रश्न आहे तुमच्यासमोर स्क्रीनवर, तुम्ही उत्तर शोधायचे. How many capital letters should be there in the following sentence? Sonam is coming with Jay and Atul. खाली वाक्य दिलेलं आहे, त्याच्यामध्ये कॅपिटल लेटर्स किती येतील असं विचारलं. शोधा बरं किती येतील, किंवा लिहून बघा, तयार करून बघा. सोनम जे नाव आहे त्याचा त्याचा एस कॅपिटल काढावं लागेल. यस, सोनमचं लेटर कॅपिटल येईल. त्याच्यानंतर is coming with जय, जयचं जे नाव आहे जय, इथं जो जय आहे ते सुद्धा कॅपिटल काढावं लागेल. आणि त्याच्यानंतर अतुलचं जे आहे ते पण. म्हणजे इथं साधारणपणे प्रश्न आपण बघत आहोत अकरावा. अकराव्यामध्ये तीन तीन लेटर्स कॅपिटल येतील. किती येतील? जय अतुल अशा प्रकारे तीन येतील, एक तर येणार नाही. कारण का हे कॅपिटल काय येणार आहेत? हे जे सर्व आहे ना सोनम वगैरे, हे सगळे नाम आहेत, नाम. ओके, म्हणजे ते नाउन्स आहेत आणि कोणतंही नाव असलं, नाउन्स असले की ते काय असतात? कॅपिटल काढावे लागतात. ओके, आलं लक्षात? चला, तुमचं उत्तर तयार असेल तर व्हेरी गुड. पुढचं बघू. बारावा प्रश्न, Where should we put comma? आपण कॉमा कुठे द्यायचा आहे? कॉमा कुठे द्यायचा आहे? तुम्ही स्क्रीन मोठी करून झूम करून वाचू शकता. No you can't take it. नाही, तू त्याला घेऊ शकत नाहीस. मग आता हे काय आहे? इथं त्याने कॉमा विचारलेला आहे आपल्याला इन the sentence. Comma कुठे द्यावा लागेल? शोध घ्या बरं. चला तुम्ही उत्तर काढा. बारावा प्रश्न आपण पाहत आहोत. नो नंतर म्हणजे नो झाला, नो शब्द संपला की आपल्याला ते वाक्य थांबवावं लागेल, थोडा पॉज येईल आणि त्याच्यानंतर पुढे येईल you can't. Okay, म्हणजे इथे नो नंतर कॉमा येईल. मग नो नंतर म्हणजे काय? After no. No नंतर म्हणजे काय? After no. After you नाही, यूच्या नंतर नाही, बिफोर टेक नाही आणि आफ्टर नो वेअर नाही. म्हणजे आफ्टर नो हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, प्रश्न तुम्हाला वाचायचा असेल तर आपण तो क्लिअर करून घेऊ. ठीक आहे, परत वाचून बघून घ्या. चला पुढचा प्रश्न बघू, तेरावा. तेराव्या प्रश्नाचा आपण साधारण या व्हिडिओमध्ये पंधरा प्रश्न पाहणार आहोत. इफ दुसरा पार्ट करू आपण परत त्याचा पुढील प्रश्नांसाठी. वाचा तुम्ही स्क्रीनवरती. <clears throat> If up म्हणजे ॲरो, then आता ही कोड लँग्वेज सारखा प्रश्न टाकलेला आहे बघा. अप म्हणजे वरती, then आडव्या साईडला जर असेल तर काय आहे? हे चिन्ह जर वरती होतं तर हे इकडं लेफ्ट आहे. This direction gives left, L E F T काय आहे ते? लेफ्ट. आणि इकडं असेल तर काय असतं? Right, R I G H T right. कारण हे जर यू पी अप असेल तर हे खाली घेतलं तर डाऊन येईल. काय येईल? D O W N down. म्हणजे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे लेफ्ट. मग आता आपण आपल्या प्रश्नाचं उत्तर बघू. इथे लेफ्ट असल्यामुळे लेफ्ट असल्यामुळे हे प्रश्न या आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे तेराव्याचं उत्तर चार. ओके, तुम्हाला आधी उत्तर सापडलं असेल तर व्हेरी गुड. तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर शोधत चला. चला पुढचं बघू. चौदावा प्रश्न आपण पाहत आहोत. चौदावा प्रश्न आहे select the correct option. One म्हणजे फर्स्ट. ओके, वन म्हणजे काय? फर्स्ट. मग नाईन, नाईन म्हणजे काय? नाईन म्हणजे काय? तुम्ही उत्तर शोधा, तुम्हाला वेळ देतोय उत्तर शोधायला.
नाईन्थ, टी एच नाईन्थ नाही. ओके, म्हणजे इथं राईट हा पण एफ येणार नाही, नाईन्स येणार नाही. ह्याचे ह्या दोघांमध्येच तुम्हाला उत्तर सापडेल. त्याचं उत्तर आहे चौदाव्याचं ninth. Okay, N I N T H. ठीक आहे, चौदाव्याचं उत्तर आहे दोन. चला पुढचा पंधरावा प्रश्न बघू, मग आपण थांबणार आहोत. Which day follows Tuesday? Which day follows Tuesday म्हणजे कोणता दिवस follows, what does it means म्हणजे काय, कोणता दिवस ट्यूजडे नंतर येतो, नंतर त्याच्या मागून येतो. संडे, मंडे, ट्यूजडे आणि त्याच्यानंतर येतो वेडनसडे. फॉलोज म्हणजे च्या मागून येणे, काय येणे, त्याच्या मागे मागे जाणे, फॉलोअप घेणे, मागे येणारा. मग त्याच्यानंतर येणारा कोणता आहे? ओके, तो आहे वेडनसडे. आलंय लक्षात? ओके, चला आता आज आपण महात्मा फुले प्रज्ञा शोध परीक्षेचे पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. ठीक आहे, पुढच्या भागामध्ये उरलेले प्रश्न बघू. आता थांबतोय. तुम्हाला घटक आवडला असेल तर मला कमेंट्समध्ये अवश्य कळवा. अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न समजतात का, काही अडचण वाटते का तेही कळवा. आता थांबतोय. Good day, bye.